उद्धव ठाकरेंच्या सोबत गेलात की सत्तेसाठीची लाचारी नाही का? मंत्री भरत गोगावले यांचं राज ठाकरेंना जोरदार प्रत्युत्तर. दोन भाऊ एकत्र आल्याचा आनंद आहे, पण हात आभाळाला पोहोचले असं समजू नका. भरत गोगावले यांचा राज ठाकरे यांना सल्ला. राज ठाकरे यांनी केली होती एकनाथ शिंदे यांच्यावर टीका. एकनाथ शिंदे सत्तेसाठी लाचारी करत असल्याची टीका मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केली होती. त्याला रोहयो मंत्री भरत गोगावले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. बाळासाहेबांच्या बरोबर बडवे आहेत असं म्हणत तुम्ही शिवसेना सोडलेली होती, मग आता त्यांच्याजवळ जाता ही सत्तेसाठीची लाचारीच असल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलंय. जे कालपर्यंत एकमेकांवर टीका करत होते ती महाविकास आघाडी तुम्हाला चालते का, असा सवालही गोगावले यांनी केला. दोन्ही भाऊ एकत्र आले, आम्हाला आनंद आहे, पण याचा अर्थ तुमचे हात आभाळाला पोहोचले असं घेऊ नका, असा सल्लाही भरत गोगावले यांनी राज ठाकरे यांना दिला.
आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब हे कधीही चाटुगिरी करणारे नाही आहेत आणि लाचारी पत्करणारे नाही आहेत. स्वाभिमानाने आणि अभिमानाने वागणारे आहेत आणि म्हणूनच करता आज त्यांना संपूर्ण महाराष्ट्र मान सन्मानाने पाहतोय की जो मेहनत करतो तो फळाची अपेक्षा ठेवतो, कोणी का असेना, त्यामध्ये काय दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु जे राज ठाकरे आज जे काय वक्तव्य करतायत हे कालपर्यंत काय बोलत होते, काय उठ दुपारी घे सुपारी, हे जे काय वक्तव्य आहेत हे आपण त्यांच्या तोंडातून आपण पाहिलेलं आहात. मग ह्या सगळ्या गोष्टीचे जर आज आपण पाहिलं की ज्या दोन भावांमधनं विस्तव जात नव्हता त्या असा काय चमत्कार झाला की आज तेच सगळे विरोधात बोलायला लागले. परंतु हेच बोलत होते की बाळासाहेबांच्या बाजूला जे काय बडवे कंपनी आहेत आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडत गेलं आणि म्हणून तुम्हाला शिवसेना पक्ष सोडावा लागला आणि आज परत तुम्ही त्यांनाच येऊन हातमिळवणी करते, ह्याचा अर्थ केवळ आणि केवळ सत्तेसाठी चालणारी ही लाचारी आहे असं आम्हाला वाटतंय. पण ही जनता तेवढी हुशार आहे, ती तुम्हाला कुठेही सत्तेच्या जवळ येऊ देणार नाही आहे. आणि काल परवापर्यंत वेगवेगळ्या पक्षांवरती टीका टिप्पणी करणारे आज महाविकास आघाडीमध्ये राज ठाकरेंना चालू शकतं का, हा पण सवाल आमचा त्यांना आहे. आणि जे आमच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जे काय उपमा देत आहेत चाटोगिरीची, तर मला वाटतं ती उपमा त्यांनाच लागू पडते असं म्हणायला काय हरकत नाही आहे. पण हरकत नाही आहे, ते भाऊ आहेत, एकत्र येवो काही हो. ज्यावेळेला ते एकत्र यायचं ठरलं त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं आम्हाला आनंद आहे, ते एकत्र झाले, आम्हाला काही फरक नाही आहे. परंतु त्यांनी असं पण समजू नये की आम्ही एकत्र आल्यानंतर आभाळाला हात लावले किंवा जग जिंकलं असं या राज ठाकरेंनी समजू नये असं आम्हाला वाटतंय.